नमस्कार, Manohar Deotale. आज आपण पाहतो मित्रांनो, नवरात्रीमध्ये लाखो रुपयांचा खर्च आपण करत असतो. मग तो महागाड्या सजावटीवर असो, महागाड्या लाइटिंगवर असो, डीजेवर असो, अशा अनेक प्रकारचा खर्च आपण नवरात्रीमध्ये करत असतो मित्रांनो. पण आजही आपल्या समाजामध्ये, आजही आपल्या प्रभागामध्ये असे काही लोक आहे ज्यांना राहायला चांगलं घर नाही, जेवायला पुरेसं अन्न नाही. त्यांचे लहान लहान मुलं शाळेत जात असताना फाटल्या स्कूल बॅगा घेऊन जात असतात मित्रांनो. त्यांच्या मुलांना शाळेचे पुस्तक घ्यायला सुद्धा त्यांच्याकडे पुरेसे पैसे नाही मित्रांनो. अशा लोकांना आपण नवरात्रीमध्ये मदत केली पाहिजे मित्रांनो. आपण देवीला सोन्याची आरती करत असतो, हजारो रुपयांचे फुलाचे हार अर्पण करत असतो मित्रांनो. पण आपली खरी देवी म्हणजे आपली आई, आपली बहीण, आपली मुलगी यांना आपण नवरात्रीच्या निमित्ताने काय देत असतो मित्रांनो, तुम्ही मला सांगा. त्यांना आपण सुरक्षा अर्पण करत असतो, त्यांना आपण अन्न प्रदान करत असतो, त्यांना आपण शिक्षण प्रदान करत असतो. काय आपण कुणाला देत असतो मित्रांनो, तुम्ही मला सांगा. नवरात्रीच्या निमित्ताने आपण काहीतरी लोकांना, ज्यांना गरज आहे अशा लोकांना आपण काहीतरी दिलं पाहिजे असं मला वाटतं मित्रांनो. मित्रांनो, देवीला डीजेचा आवाज नाही पाहिजे. देवीला एखाद्या गरीबाचं जर पोट उपाशी आहे तर ते भरलेलं पाहायचं आहे मित्रांनो. देवीला फुलाची आरास नको मित्रांनो. देवीला एखाद्याच्या डोळ्यामध्ये जर उदासीन दिसत आहे तर त्याचे डोळे आपण आनंदाने भरलेले पाहायचं आहे मित्रांनो. म्हणून मित्रांनो, तुम्ही विचार करा, तुम्हाला दिखावा करायचा आहे की सेवा करायची आहे? तुम्हाला महागाचे मंडप टाकून दिखावा करायचा आहे का एखाद्या गरीबाच्या घरामध्ये जाऊन त्याला एखादा उजेडाचा म्हणजे एखादा दिवा जीवा उजेडाचा पाहायचा आहे मित्रांनो, मला सांगा. धन्यवाद.